कराडची दुसरी पत्नी म्हणून ज्या महिलेचा उल्लेख केला जातोय त्या महिलेच्या नावे आता बार्शीत सुद्धा 36 एकर बागायती शेती असल्याचं समोर आलंय. विशेष म्हणजे इथल्या स्थानिकांच्या माहितीनुसार जमीन खरेदी केल्यापासून जमिनीचे मालक इथे फिरकले सुद्धा नाहीयेत. कराडच्या संपत्तीच्या नवनव्या कारनाम्यांची मालिका आता सुरूच आहे. दाव्यानुसार कराडच्या दुसरी पत्नी असलेल्या ज्योती जाधव यांच्या नावे बार्शी तालुक्यातील शेंद्री भागात कराडनं 36 एकर जमीन खरेदी केल्याचा आरोप होतोय. ही संपूर्ण जमीन बागायती आहे. तर बागायतीमध्ये मोसंबी, हरभरा, लिंबूची लागवड झाली आहे. इथे काम करणाऱ्या लोकांचे 3 महिन्यांपासून पगार थकलेत आणि सर्वात मनोरंजक गोष्ट म्हणजे ज्यांच्या नावे ही जमीन आहे त्या ज्योती जाधव इथल्या लोकांच्या माहितीनुसार जमीन खरेदी केल्यापासून कधी फिरकला सुद्धा नाहीयेत. या जमिनीचा बाजारभाव लगभग 1.5 कोटींच्या घरात आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये Walmik Karad यांचं प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजतंय. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी त्यांची संपत्ती पाहायला मिळते. त्याच पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील शेंद्री या ठिकाणी त्यांच्या ज्या दुसऱ्या पत्नी आहेत ज्योती मंगल जाधव यांच्या नावावरती तब्बल जवळपास 36 एकर क्षेत्र असल्याचं पाहायला मिळतंय. तर अशाच बातम्यांसाठी SP Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.